नमस्कार मित्रांनो, जे लोक समजदारी सोडून भावनांमध्ये वाहून जातात अशा लोकांना कोणीही मूर्ख बनवतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतः झुकतो तो सगळ्या दुनियेला पण झुकवू शकतो. फक्त एका चुकीची वेळ असते. तो का गेला हे महत्त्वाचं नाही, तो काय शिकून गेला हे महत्त्वाचं आहे. गोष्ट फक्त मनापर्यंतच ठेवा. दिमाग चलाक असतं, प्रत्येक गोष्टीचा हिशोब ते ठेवत असतं. पण याउलट मित्रांनो, जी स्त्री पतीची फक्त वेळ आणि प्रेमाची अपेक्षा केलेली असते मात्र ती नक्कीच पाया पडण्यालायक असते. मित्रांनो, तिची काहीच अपेक्षा नसते. पतीने वेळ द्यावा, प्रेम करावं एवढीच तिची अपेक्षा असते. नेहमी खरं तर असतं जिच्यावर जबाबदारी असते. वय चाळीस पार केल्यानंतर स्त्रीचं सुंदरता डबल होते आणि पुरुषाची आस चार पटीने वाढते. स्त्रीला त्या पुरुषाची जास्त आठवण येते ज्याने तिची प्रत्येक स्वप्न पूर्ण केली आहेत आणि तिची काळजी घेतली असेल. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीविषयी जेवढा अधिक विचार करतो तेवढी जास्त आठवण काढतो, अनावधानाने तिच्याजवळ संकेत पाठवत असतो आणि त्या स्त्री ती स्त्री त्याच्या आठवणीत अगदी घायाळ होऊन जाते. मित्रांनो, त्या स्त्रीच्या डोक्यात सतत त्याच पुरुषाचे विचार येतात. मित्रांनो, एखाद्याचं सजेशन घेतलं तर रस्ते मिळतात, पण मंजिल तर स्वतःच्या मेहनतीनेच मिळते. चला मानलं की नशिबात लिहिलेले निर्णय बदलत नाहीत, पण तुम्ही निर्णय तर घ्या, काय माहीत नशीबच बदलून जाईल. जेव्हा तुम्ही तुमचं नशीब स्वतः लिहिता तेव्हा दुनियेचं काय करायचं? समुद्राशी लढायला सुरुवात केली तर लाटांना काय घाबरायचं? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा. मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि तुम्ही खूप सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी अगदी कळकळीची विनंती करते. धन्यवाद.